झोपली आई किट्टू? कशी झोपली? अशी करते आई. आई काय करते? आंबा बाबा म्हण, बाबा. आई, मम्मा, डॅडी, मामा, काका, काका, आई, दादा, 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 दीदी, पिझ्झा. काय खाल्लं तू? तू काय खाल्लं? पिझ्झा खाल्ला तू? कधी खाल्ला पिझ्झा? जेवली का तू? इकडे बघ, जेवली का तू? काय खाल्लं? काय खाल्लं? अशी करती. छी छी. बाय कर, बाय बाय बाय.